नमस्कार. काल आपण एक आंदोलन केलं. आपण सर्वजण सुद्धा त्या आंदोलनात मोठ्या प्रचंड संख्येनं शेतकरी हजर झालात. त्या आंदोलनामध्ये पीक विम्या बरोबरच आपली एक प्रमुख मागणी होती, अतिवृष्टीचे पैसे शेतकऱ्याच्या खात्यात पडले पाहिजे. ऑगस्ट महिन्यामध्ये आता पाऊस पडला होता, नुकसान झालं होतं, ते सुद्धा रक्कम प्रलंबित शेतकऱ्यांची राहिली होती. आपण आंदोलन केल्यानंतर आता एक GR निघाला, आदेश निघाला आणि हा आदेश मी तुम्हाला दाखवतोय. हा काल निघलेला आदेश आहे. हे आपल्या आंदोलनाचं भावांनो यश आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला शेतकऱ्याची संख्या सांगतो. ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं त्या शेतकऱ्यांना पैसे पडायला सुरुवात झालेली खऱ्या अर्थाने. रक्कम आहे भावांनो ती जी शेतकरी पहिले सांगतो की जे शेतकरी येतं हे जवळपास 78,000 शेतकरी होते आणि रक्कम होती 9.5 कोटी रुपये याच्या आसपास आहे, मागं पुढे थोडंफार होऊ शकते. 9.5 कोटी रक्कम होती. त्याच्यापैकी आज, आज म्हणजे आज म्हणतोय मी, काल प्रक्रिया सुरू झाली, आज जवळपास 60,000 शेतकऱ्यांना हे पैसे पडलेले आहेत किंवा पडा लागलेले आहेत. काहीला आलेत, काहीला येतील. हे 60,000 शेतकरी येतं आणि उर्वरित राहिलेले 18,000 शेतकऱ्यांना सुद्धा त्यांची अमाऊंट पडणार आहे. परंतु 18,000 शेतकऱ्यांनी KYC केलेली नाही असं त्या पत्रात नमूद करण्यात आलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, ज्या गावात अतिवृष्टीचे पैसे वाशिम जिल्ह्यातल्या पडा लागलेले आहेत, मग त्या सर्व शेतकऱ्यांना त्या गावातल्या विनंती आहे, तुम्ही KYC करा. तुम्ही तुमचं थोडंसं लक्ष देऊन तुमच्या स्थानिक कृषी सहाय्यकाला किंवा तुमच्या पटवाऱ्याशी एक संबंध बोलणं करून घ्या, एक कॉल करून घ्या आणि तुमच्या पैसे तुमच्या अकाउंटमध्ये मिळवून घ्या. हे पैसे शेतकऱ्याला पडलेले तर आणि जे 18,000 शेतकरी राहिले तर त्यांनी थोडंसं लक्ष देऊन KYC करून घ्या. तुमचे पैसे तुम्हाला अकाउंटला निश्चितपणानं पडून जातील, यामध्ये कुठेही दुमत नाहीये. आपण जे साऱ्यांनी काल आंदोलन केलं, खऱ्या अर्थानं भावांनो याचं पहिलं यश आपल्या हातात लागलंय. पीक विम्याचे सुद्धा पैसे आपल्याला पडणं सुरू आहे, लवकरच बाकीच्यांना सुद्धा पडतील. कारण वरुड तोप्यातल्या एका शेतकऱ्यांची माझी भेट झाली होती आता, त्यांनी मला मेसेज सुद्धा दाखवलेला आहे 87,000चा. त्यामुळे आपल्याला सुद्धा पैसे पडतील भावांनो, काहीही चिंता करू नका. धन्यवाद, thank you. कधी गरज पडली तर यायची तयारी ठेवा.